नमस्कार, Deepa's Kitchen मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजपासून आपण नवरात्री निमित्त एक उपवास रेसिपी सिरीज सुरू करत आहोत. तर यामध्ये आपण अनेक 9 दिवस वेगवेगळे पदार्थ दाखवणार आहोत आणि ते सुद्धा अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीचे पदार्थ असतील. तर आज आपण पहिला पदार्थ दाखवणार आहोत किंवा पहिली रेसिपी आहे ती म्हणजे राजगिऱ्याची भाजी. तुम्ही राजगिऱ्याची भाजी अनेक वेगवेगळ्या प्रकारे बनवू शकता, परंतु आज आपण इथे उपवासाला चालणारी राजगिरा भाजी बनवणार आहोत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी राजगिरा भाजीची एक गड्डी घेतली होती, ती व्यवस्थितपणे निवडून त्याच्याशी सर्व पानं काढून घेतलेली आहे. ही भाजी तुम्ही अनेक वेगवेगळ्या प्रकारे बनवू शकता, परंतु आज आपण इथे खास नवरात्री उपवासासाठी ही भाजी बनवणार आहोत. राजगिरा ही एक रानभाजी आहे, तसेच आरोग्यासाठी ही खूप फायदेशीर ठरते. त्यामुळे तुम्ही तुमच्या आहारामध्ये नक्की या भाजीचा समावेश करा. तर इथे आपण सुरुवातीला भाजी बारीक अशी चिरून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता, आपली सर्व भाजी चिरून झालेली आहे. त्यानंतर आपण त्याला एका मोठ्या पाटीमध्ये घेऊयात. तर इथे मी अशी होल असणारी पाटी वापरलेली आहे. शक्यतो मी ही भाजी धुण्यासाठी पाटी वापरत असते, त्यामुळे भाजीमध्ये असणारी सर्व माती व्यवस्थितपणे निघाली जाते. तर इथे आपण नळाखाली साधारणतः 3 ते 4 वेळा स्वच्छ अशी भाजी धुवून घेणार आहे. तर तुम्ही ते बघू शकता, आपण भाजी धुवून झाल्यानंतर त्याला आपण असंच पाणी निथळण्यासाठी ठेवून देऊयात, त्यामुळे व्यवस्थित असं यामधलं पाणी निथळलं जातं. इकडे मी कढई गॅसवरती ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण चिरून घेतलेली सर्व भाजी घालायची आहे आणि आपण अगदी थोडंसंच पाणी यामध्ये घालणार आहोत आणि त्यावरतीच आपण भाजी शिजवून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता, मी साधारणतः पाव ग्लास एवढंच इथे पाणी घातलेलं आहे आणि त्यामध्ये आपली भाजी अगदी व्यवस्थितपणे शिजली सुद्धा जाते. पाणी घातल्यानंतर त्याला आपण असं व्यवस्थितपणे हलवून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता, अगदी 3 ते 4 मिनिटांमध्येच आपली भाजी व्यवस्थितपणे शिजली गेलेली आहे. तर आता आपण याला एका दुसऱ्या गाळणीमध्ये काढून घेऊयात, त्यामुळे त्यातील असणारं सर्व पाणी व्यवस्थितपणे निथळलं जाईल. तर इथे बघू शकता, मी इथे एक गाळणी घेतलेली आहे, त्यामध्ये ही सर्व भाजी काढून थोडीशी थंड होण्यासाठी आपण ठेवून देऊयात. आज आपण इथे अगदी गावाकडच्या पद्धतीने ही राजगिऱ्याची भाजी बनवणार आहोत.
तर आपली भाजी थोडीशी थंड झाली की त्यावरती आपण असं पाणी घालणार आहोत आणि हाताने व्यवस्थितपणे भाजी पिळून घ्यायची आहे. तर तुम्ही ते बघू शकता, पाणी घातल्यानंतर मी त्याला असं घट्ट असं थोडंसं हाताने पिळून घेणार आहे, त्यामुळे सर्व पाणी यातील व्यवस्थितपणे निघालं जातं. तर आपण एका त्याला दुसऱ्या डिशमध्ये काढून घेऊयात आणि अशाच प्रकारे सर्व भाजी आपण हाताने व्यवस्थितपणे पिळून घेऊयात. इथे आपली सर्व भाजी पिळून झालेली आहे. तर त्याला असं हाताने आपण थोडंसं मोकळं करून घेऊयात आणि भाजीला फोडणी घालूयात. तर इथे तुम्ही बघू शकता, मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली होती. कढई गरम झाली की त्यामध्ये मी 1 चमचा तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं गरम होऊन द्यायचं आहे आणि त्यामध्ये मी साधारणतः 4 ते 5 हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे, त्याचा आपण इथे ठेचा घालणार आहोत. तर तुम्ही हिरव्या मिरचीऐवजी इथे लाल तिखटसुद्धा वापरू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरची किंवा लाल तिखट घालू शकता, परंतु हिरव्या मिरचीची भाजी खाण्यासाठी खूप चविष्ट लागते, त्यामुळे मी इथे हिरवी मिरचीच वापरलेली आहे. त्यानंतर आपण इथे घट्ट अशी पिळून घेतलेली राजगिऱ्याची भाजी घालायची आहे. तर आज आपण इथे राजगिऱ्याची सुकी भाजी बनवत आहोत. तर उपवासासाठी तुम्हीही भगरीच्या भाकरीबरोबर किंवा एखाद्या थालीपीठाबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर त्याला असं आपण थोडंसं परतून घेऊयात आणि त्यानंतर चवीनुसार आपण इथे मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यानंतर त्याला आपण परत एकदा थोडंसं परतून घेऊयात आणि साधारणतः 2 ते 3 मिनिटांसाठी त्याला असं झाकून ठेवूयात, म्हणजे छान अशी भाजी वाफवली जाईल. तर तुम्ही ते बघू शकता, अगदी 2 ते 3 मिनिटांनंतर भाजीला एक दणकून अशी वाफ बसलेली आहे आणि आपली भाजी छान अशी शिजली गेलेली आहे. तर आता आपण त्याला थोडंसं हलवूयात आणि यामध्ये साधारणतः 2 ते 3 चमचे आपण शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. कूट घातल्यानंतर आपण त्याला परत एकदा परतून घेऊयात आणि साधारणतः 1 मिनिटासाठी त्याला परत एकदा आपण झाकून ठेवूयात. तुम्ही ते बघू शकता, आपली उपवासाची राजगिरा भाजी बनवून तयार आहे. तर त्याला आपण एका दुसऱ्या डिशमध्ये काढून घेऊयात. तर ही भाजी तुम्ही उपवासाच्या थालीपीठाबरोबर खाऊ शकता. तर नक्की तुम्ही या नवरात्रीमध्ये ही राजगिरा भाजी बनवून बघा, कशी झाली मला कमेंट्समध्ये सांगा. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. नंतर भेटूया आपण अशाच एका छान रेसिपीसह. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.